फक्त काय माहितीये का आपण सरपंच केला एखादा कि लगे आमदार झाल्यासारख्या टाईट कपडे लगे एखादा जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य झाला जय महाराष्ट्र मित्रांनो जर एक सरपंच पदावर राहून सरपंच स्वतःच मानत असन की सरपंच जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य किंवा आमदार खासदार यांना जास्ती भाव देऊ नका यांचे जास्त पाया पळू नका यांचे सत्कार करू नका तर हा नवल वाटेल ना ऐकूया आपण मंगेश साबळे यांना त्याला एवढा मान देतो आपण तुम्हाला सांगतो आजच्या काळामध्ये जो जेवढा जास्त आहे जो जेवढा जास्त हराम जास्त लबाड आहे तो तेवढ्या मोठ्या पदावर आहे त्यांचा का पैसे लय करोडो यांचा का पैसे पैसे कमावण्यासाठी राजकारणात येत नाही त्यांना मान सन्मान लागतो मान सन्मान कुठे पुढची कोण देतो त्याला मान सन्मान आपण अरे सरपंच आले आण शाळा तुम्हाला निवडून दिलं तुम्ही त्यांना तुमचे काम करून सोडायचं दिलं टाईट कपडे घालते गाडी घेते मग असं त्याला नान लागते हार टाकता शाळ टाकता त्याला वाटतं यांना पायाखाली ठेवलं पाहिजे हे आपले नोकर आहे सरपंचा पंचायत समिती सदस्याचा जिल्हा परिषद सदाचा सत्कार करू नका त्यांना मानच देऊ नका जर तुम्ही त्यांना मान दिल नाही जर तुम्ही त्यांना खाली बसवलं अमेरिकेमध्ये तसंच होतं हजार लोकं पाहत नाही का तुम्ही राष्ट्रपती लोक स्वतःची बॅग घेऊन आता काही किंमत नाही त्यांना फोटो बी काढत नाही द्याय सम कोणी पण आपल्या लोकांच्या मोठ्या चौक्यामध्ये एवढं भूत आहे की आला दादा अरे देव आला पाया पडा आमचे दादा आमचे नाना आमचे काका काय करायचं काय होतं यांना सन्मान दिला तर मग हे पैसे दिले नाही यांच्याकडे पण यांना खुर्ची लागते म्हणून ते तुम्ही जर यांना सन्मान दिला नाही कशाला गोष्टी याच्यामध्ये तेव्हा यार काय लोक ता नाही हे रस्ता मागू राहिलं ते गोठा मागू राहिलं हे विहीर मागू राहिलं ते एक संडास मागू राहिलं कशाला लागतंय हे पण मला सत्कार बी करत नाही मला मान देत नाही जर आपण यांना सत्कार यांची किंमत कमी केली तर आपोआप आहेत अभ्यास करणारे थोरे या क्षेत्राकडे वळतील त्यांना खरंच काम करण्याची आवड आहे त्यांना खरंच काम करण्याची इच्छा आहे ते या क्षेत्रामध्ये येतील ना तरच आपला विकास होणार आहे नाहीतर हे बाळगुंडे यांनी यांचे घरं भरून घेतलेले आहेत आणि म्हणूनच ही परिस्थिती आली आहे मला सांगा एवढे राजकीय फुडारी एवढे राजकीय नेते तरी देखील एक सामान्य शेतकऱ्याच्या पुढारा आंदोलन करावं लागतंय कशाची कमी लोकशाही आहे ना लोकशाहीमध्ये सरपंचा निवडून दिला तर सरपंच आपले मुद्दे मांडायला पाहिजे की नाही पंचायत समिती सदस्यांना आपले मुद्दे वाढायला पाहिजे की नाही खासदारांना आमदारांना आपल्या भावने एवढे लोक दिसत नाही ना का आता खासदाराला खासदार हवा रवास आहे मग साध्या माणसाला रस्त्यावर यावं लागतंय साध्या जनतेला रस्त्यावर यावं लागतं आहे मी लढाई लढावं अनुभवत नव्हतं लावा आम्हाला तिकडे एक सभा त्या डाव्यामध्ये इकडे एक सभा संध्याकाळी बैठक मध्ये एकच गाडी चार कोर गाडीमध्ये काय माहित नाही काय नाही चालले इकडून तिकडून तिकडून इकडं काय नाही तरी सुद्धा एक लाख छप्पन हजार हे कर्ज तुम्ही मला शेवटच्या शेवटचा हे तुमचं एक एक रुपयाचा रुग्ण फेडण्याचं काम आहे वगैरे कराल एक सरपंच एवढं मतदान घेऊ शकत नाही सन्माननीय मनोज दादा जरांगे यांनी केलेलं हे संघर्ष यांनी उभं केलेलं हे आंदोलन आहे त्याचं एक फळ होतं म्हणून एवढं मतदान या ठिकाणी आपल्याला म्हणतो असं म्हणणं का की पाठिंबा असता असता निवडून आला असतो निवडून येतच नव्हता आपण अपेक्षा करतो की तुम्ही तुमच्या गावात मंगेश साबळे सारखा व्यक्ती शोधा आणि चांगल्या नवीन पिढीला संधी द्या अशा गावठी चोरट्यांना संधी देऊ नका